नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, आजचा ब्लॉग पण खूप आपला मस्त भन्नाट होणार आहे आणि काहीतरी नवीन टाकाऊपासून टिकाऊ असं आपण जे म्हणतो तेच तुम्हाला आहे. आणि आपल्याला घरगुती मस्त उपयोगाला पडणारी वस्तू आपण आज आपण बनवणार आहोत. रेसिपीच आहे पण टाकाऊपासून टिकाऊ असं सांगते तुम्हाला मी. तर ते का बोलते तुम्हाला सांगते. आता तर आपल्याला सगळ्यालाच माहिती आहे की मार्च चालू झालंच आणि आपल्या होळीच्या आधीच आपली थंडी संपून गेले. खूप गरमी वाढलेली आहे, खूप म्हणजे खूप. आणि आपण ह्या दिवसामध्ये पाण्याचं म्हणजे जास्तीत जास्त जे आपल्याला शरीराला थंड जे पदार्थ असतात ते आपण खातो आणि त्याच्यामध्ये फळांचा आपण जास्त वापर केला पाहिजे. आणि आपण कलिंगडसारखं तर आता खातोच खातो, सीझनसुद्धा आहे आणि ह्या दिवसामध्ये कलिंगड शरीरासाठी खूप छान असतं. त्याच्यामुळे आपण कलिंगड आपल्या घरी आणतोच दुपारी वगैरे असं खाण्यासाठी, आणि भरपूर आता कलिंगड आणतो आणि आपण खातो. तर ते काय होतं की आपण कलिंगड खातो आणि त्याच्या साली आपण टाकून देतो. तर आज तसं न करता त्याच्या सालीपासून, कलिंगडाच्या सालीपासून एक घरात आपल्याला उपयोगी पडणारं जे आपण बनवणार आहोत आणि पंधरा वीस दिवस, तीस दिवस, महिना असं टिकणारं ते आपण बनवणार आहोत. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला डायरेक्ट मी ब्लॉगमध्येच सांगणार आहे. आता तर तुम्हाला कळलंच आहे कलिंगडाच्या सालांपासून बनवायचं आहे, पण काय बनवायचं आहे ते आपण डायरेक्ट आता बघूया. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि मला हे सांगायचं आहे कमेंटमध्ये तुम्ही कसं झालेलं आहे आणि तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करणार आहात. चला आपण ब्लॉगला सुरुवात करूया.
तर गाईज, इथे मी सांगितल्याप्रमाणे बघा कलिंगड कापून घेतलेलं आहे आणि इथे कलिंगडाची साल घेतलेली आहे. ही अशा पद्धतीने कट करून घ्यायची आहे या पद्धतीने, आणि वरून साल काढायची आहे आणि छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. जेवढं तुमच्याकडे असेल तेवढे भरपूर घेतले तरी काही फरक पडत नाही आहे. मस्त असे याला धुवून घ्यायचे आहेत स्वच्छ पाण्याने आणि त्याचं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. एक टोप ठेवायचं आहे, त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं आहे. पाच ते दहा मिनिट मस्त असं उकडून घ्यायचं आहे. नंतर ते हे करून घ्यायचं आहे जाळीमध्ये. परत एक पाणी घ्यायचं आणि त्याच्यात एक वाटी साखर टाकायची आहे. तुम्ही थोडी जास्त कमी साखर करू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. परत असं मस्त सात आठ मिनिट पाण्यामध्ये उकडून घ्यायचं आहे व्यवस्थित असं तुम्ही बघू शकता.
आणि ते वाटीमध्ये हाय असंच काढून घेते. समप्रमाणात घ्या किंवा जास्त कमी घेतलं तरी चालतंय. आणि ते रंग टाकायचे आहे, तुम्हाला जे कलर आवडतील ते तुम्ही कलर टाकू शकता. असं नाही की हेच कलर टाकले पाहिजेत, जे टुटी फ्रुटीला असतात ते कलर तुम्ही टाकू शकता. परत हे एका तासाच्या नंतर असं काढून घ्यायचं आहे. मस्त असं वाटीमध्ये थोडंसं च गाळणीतल्या पाण्याने वगैरे ते बघू शकता. आणि टिश्यू पेपर घ्यायचे आहेत, उन्हात किंवा पंख्याखाली दोन दिवस सुकवून घ्यायचं आहे, कारण ते व्यवस्थित सुकलं पाहिजे. उन्हात असेल तर तुम्ही एखादा दिवस ठेवलं तर ठीक आहे, गॅलरीत वगैरे चालतं. दोन दिवसानंतर आपली टुटी फ्रुटी तयार आहे.
तर गाईज, ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे जे आपण बनवलेलं आहे टाकाऊपासून टिकाऊ, तेच म्हणजे आपण बनवलेलं आहे टुटी फ्रुटी. आता तुम्हाला तर समजलंच असणार आहे सोडा, तुम्ही ब्लॉग बघितल्या म्हटल्यावर, आणि तुम्ही पूर्ण ब्लॉग बघितला असेल याची मला खात्री आहे. आणि तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, तर तुम्हाला मस्त टिकाऊसाठी आहे. ज्या घरगुती बायका केक वगैरे मुलांसाठी बनवतात त्यांना विकतचे टुटी फ्रुटी आणावं लागते, तर त्यासाठी या बायकांना खूप छान आहे. आणि मी सुद्धा बनवते केक वगैरे थोडंसं घरी, तर त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांनाच घरगुती टाकायला होतं आणि ते टिकते पण, असं नाही की लगेच खराब वगैरे होते. महिना दिवस महिना चार महिने त्याला काहीच नाही होणार आहे. आपण व्यवस्थित भरणीमध्ये पॅक करून ठेवायचं आहे. आणि तुम्ही किती सु कितीही कलरच्या टुटी फ्रुटी बनवू शकता. मी तीन कलरच्या बनवल्या, तुम्ही अगदी चार पाच कलरच्या सुद्धा बनवू शकता, तुमच्या जे फेवरेट कलर आहे त्याच्यातून. तर गाईज, कसा वाटला ब्लॉग सांगायचा आहे. आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट येत राहतील आणि असेच व्हिडिओ बघायला भेटतील. माझे व्हिडिओ आवडत असेल तर परत एकदा सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं, मस्त खा, स्वस्त राहा. बाय.